राज्यातील नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली मात्र आज अचानक निवडणूक आयोगानं मतमोजणीची तारीख उद्याऐवजी एकवीस डिसेंबर अशी जाहीर केली आहे अचानक तारीख पुढे ढकलल्यानं शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी शंका व्यक्त केली आहे जय महाराष्ट्र एकदाच्या कशा बशा का होईना रडत कडत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या प्रचार झाले आणि उद्या निकाल लागणार तोपर्यंत निवडणूक आयोगाने जाहीर केलं अनेक ठिकाणच्या काही कारणास्तव न्यायव्यवस्थेच्या सूचनेनुसार निवडणुका पुढे ढकलण्यात येत आहेत आणि निकाली सुद्धा उद्या लागण्यात ढकलण्यात येत आहेत अनेक ठिकाणी निवडणूक निकाली तयारी सुद्धा झाली होती कर्मचारी अधिकारी चांगल्या पद्धतीने काम केलं होतं कोट्यवधी रुपये खर्च झाले आणि अशा वेळी अचानक निर्णय बदलला काय चाललंय ह्या देशभरात आपल्या निवडणूक आयोग काय करते त्यावर काम करे लोक काय करते न्यायव्यवस्था कुठल्या दिशेने चालू आहे आपण भरकटली लोक आहेत आपण स्वतः निर्णय घ्यायचे की निर्णय लादून घ्यायचे कोणाच्या इशाऱ्यावर काम करायचं का सेटिंग करायचं बाजू होतो अजून काही शिल्लक होतं का अशा अनेक शंका आता अशा वेळी येत आहेत आणि त्यामुळे जगभरात निवडणूक आयोगाचे लोकशाही चट्टा सुरू आहे अशा वेळी ना ना एकच नाव आपल्याला आठवतं म्हणजे टी एन शेशन साहेब अशा व्यक्तीची आदेशाला गरज आहे भविष्यामध्ये अशी बिंडोक बालिश आणि पोरखेळ करणारी लोक या आयोगावर कामकारी लोकांनी आयोग बाजूला करून अशा टी एन शेशन साहेबांसारख्या दक्ष आणि मजबूत माणूस एक व्यक्ती या आयोगावर देणं अत्यंत गरजेचं आहे